चांदीचे अलंकार बाप्पासाठी खास, त्याची छान अशी आपल्याला ना माहिती दिली, ते पण आपल्याला विथ नेट आणि प्राइस याप्रमाणे सांगितलं. ड्रायफ्रूट आहे, त्याच्यामध्ये काजू आहे, बदाम आहे, खारीक आहे, असंही कॉम्बिनेशन घेऊ शकतो.
हं. हो. हं.
पान सुपारी आणि नारळ असा घातले.
पान सुपारी, नारळ. हो.
हे जानवं आहे, हे जानवं म्हणजे आता गणपती बाप्पांबरोबर गौरींचं आगमनही होतं तीन दिवस.
हो. हो. हं. हो. बाप्पासाठी लागणाऱ्या ज्या काही आपल्या पूजेच्या वस्तू आहेत त्या सर्व इथे आहेत.
नमस्कार मंडळी, Mumbai Chi Chedva या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी आहे दादर येथे. दादर येथे मी इथे आलेली आहे पु. ना. गाडगीळ आणि सन्स यांच्या ब्रांच मध्ये. ही दादरची जी ब्रांच आहे ही जी आहे दादर स्टेशनवरनं तुम्ही आलात तर तिथनं बसही आहे आणि तुम्हाला येण्यासाठी टॅक्सी आहे. आणि त्याचबरोबर ऑपोजिटला जे आहे सिद्धिविनायक मंदिर आणि दुसऱ्या साईडला जे आहे ते रवींद्र नाट्य मंदिर, अगदी त्याच्या अपोजिट साईडला ही ब्रांच. ह्या ब्रांच मध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे गोल्ड, सिल्वर, त्याशिवाय डायमंड ह्या सगळ्याच प्रकारच्या व्हरायटीचे आपल्याला इथे ज्वेलरी मिळतात. पण फक्त मी आज आहे ना स्पेशली गणपती बाप्पा खास आपले येणार आहे, तर त्यांच्यासाठी खास मी चांदीच्या अलंकारांचा व्हिडिओ इथे बनवणार आहे. तर जास्त वेळ न घेता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, पण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. त्याचबरोबर माझ्या व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही इथे बघतातच आहेत की, की किती सुंदर असे चांदीचे बाप्पाचे दागिने आपण इथे ठेवलेले आहेत. आणि इथे आता सर आहेत जे ह्या ब्रांच मधले आहेत, या सरांचं नाव आहे शामू चिखलकर. तर हे सर आपल्याला सर्व माहिती देतील, काय नेट वेट आहे, किती प्राइस आहे, ते आता आपण जाणून घेऊया.
हं.
सर तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
Thank you.
Sir आपण सुरुवात पान सुपारीपासून करूया.
हो.
तर ही पान सुपारी आहे बाप्पाची.
ओके, ठीक आहे. आता हे पान सुपारीचं वजन आहे अठरा ग्राम आहे याचं आणि आजच्या रेटनुसार याची जी प्राइस होते
तर हा हा
साधारण एकोणीसशे पन्नास रुपये होते. एक हजार नऊशे पन्नास रुपये हे पान सुपारीचे.
पान सुपारी. आता ही ना ड्रायफ्रूट आहे चांदीचे, पाच आहेत,
हं. हो. हो.
तीन चार पाच सहा आहे, असे सहा ड्रायफ्रूट आहे.
हो. हं.
त्याच्यामध्ये काजू आहे, बदाम आहे, खारीक आहे, वेलची आहे, परत लवंग आहे ना हे.
हो. हं. हो. हो, हो, हो.
तर ह्या पूर्ण सगळ्याची प्राइस काय आहे?
तर ह्या ह्याची जी प्राइस आहे ना, डायरेक्ट एम आर पी बेसवर ह्याची प्राइस आहे.
अच्छा
हां, हे साधारण तुम्हाला एक अठराशे ते एकोणीसशेच्या रेंजमधले आहे ते.
अच्छा, अठराशे ते एकोणीसशे रेंज.
हं. हो, एकोणीसशे.
बरोबर.
अजून जे इथे आहेत, आता हा बाप्पाचा मुकुट आहे.
हा मुकुटी पण आहे ना, हा डायरेक्ट एम आर पी बेसवरच आहे.
हा,
हा तुम्हाला साधारण नऊ हजार आठशे पर्यंत जातो हा.
नऊ हजार आठशे.
सुंदर आणि ह्यातले खडे वगैरे एकदम म्हणजे कसे सुंदर आहेत, नक्षीकाम वगैरे ह्यातले छान आहे.
छान आहे. गणपती बाप्पाचा जो खडा असतो तो तिथे आहे.
तो, तो आहे, हा आहे पाच होय.
पाचू. त्याचबरोबर हे कान आहेत बाप्पाचे.
हां, हे कान आहेत, हे वीस ग्राममध्ये आहेत.
हे काय वेट आहे याचं?
हं, हे हां, हे हे साधारण तुम्हाला दोन हजारमध्ये येईल.
वीस ग्राम मध्ये दोन हजार मध्ये.
हो हो.
आता आपण तोरणाकडे जाऊया, मग लास्टला आपण तिकडे जाऊ.
हं. हो.
हे जे पानांचं तोरण आहे हे
हां, आता ह्याचं जे वजन आहे ना, हे चाळीस ग्रामपर्यंत आहे.
हम्म
हे तुम्हाला एक साडेचार हजारपर्यंत येईल टोटल.
साडेचार हजार.
हो.
हे चांदीचं निरंजन आहे ते.
हां, हे चांदीचं निरंजन, स्मॉल निरंजन आहे. हे सोळा ग्रामचं आहे. हे तुम्हाला एक सोळाशेच्या रेंजमध्ये येईल.
अच्छा, तर प्रत्येक वेळी नारळ हा शुभ कार्यासाठी आपल्याला लागतोच.
हं. हो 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 लाग सांगतो ह्याचं जे वेट आहे हे बहात्तर ग्राम आहे.
याची काय प्राइस राहील आणि वेट किती आहे याचं? हम्म. अच्छा,
हां हां, आणि हा तुम्हाला आठ हजारपर्यंत जाईल.
आठ हजार पर्यंत जाईल.
हो.
तर आपण असंही कॉम्बिनेशन घेऊ शकतो, पान सुपारी आणि नारळ असा तसंही कॉम्बिनेशन आपण घेऊ शकतो.
पान सुपारी नारळ, हो घेऊ शकतो. हो.
अं, त्याशिवाय हा केळीचा घड आहे जो पाच आहे, अं, पाच आहे त्याच्यामध्ये केळी.
हां. हो.
ह्याची काय वेट?
आ, हे वेट आहे पन्नास ग्राममध्ये आहे आणि हे तुम्हाला अ, एक साडेसहा हजारपर्यंत जाईल.
हम्म, हम्म. अच्छा, छान आहे.
हो.
आपण एक ग्राम गोल्डमध्येही असे बघतो किंवा गोल्डमध्येही आपल्याला मिळतात, तर चांदीमध्ये अतिशय सुंदर दिसत आहे. बाप्पाच्या पुढे जर हे ठेवलं तर अतिशय आपण डेकोरेशनसाठी जरी हे यूज केलं खूप छान आहे. आणि ते चांदीमध्ये त्याच्यामुळे अजून ते खूप फुलून दिसतंय. कंठी आहे सरी.
हो. आता हे तेहतीस ग्राममध्ये आहे कंठी. ही तुम्हाला साधारण एक साडेतीन हजारपर्यंत येईल.
हम्म, हम्म. साडेतीन हजार पर्यंत.
हजारपर्यंत येईल. सुंदर.
हे फूल आहे ते
हे कमळ फूल आहे.
हम्म.
हे तुम्हाला साधारण एक सोळाशे पर्यंत येईल हे.
सोळाशे. आता आपण बाप्पाच्या मूर्तीकडे जाऊया.
हां.
बाप्पाची मूर्ती आहे, छान असा पाट आहे, त्याच्यावरती ही मूर्ती आहे.
हो. हं.
तर ह्या मूर्तीचा वेट काय असेल?
मूर्तीचं वेट आहे सातशे चोपन्न ग्रामचे.
अच्छा
हां, आणि ही तुम्हाला मूर्ती साधारण एक पंच्याहत्तर हजारच्या रेंजमध्ये जाते.
अच्छा, पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. हां, आणि सुंदर मूर्ती आहे अशी दगडूशेठची.
आणि आता हे
हं.
आणि इथे ना आपण बाप्पाला असं जानवही घातलंय. हे जानवं आहे.
हो हो.
हे जानवं म्हणजे किती वेटचं आहे?
हे ॲक्च्युली आहे वजन ह्याचं साधारण एक आठ ग्राममध्ये आहे वजन आणि हे तुम्हाला साधारण एक अकराशे रुपयेपर्यंत येतं.
हम्म. अच्छा, अकराशे रुपये.
हं, हं.
आणि हा दुर्वांचा हार आहे चांदीचा बाप्पाचा.
हो, हे आता हे दुर्वांचा हार आहे.
हा
अकरा दुर्वा आहेत ह्याच्यामध्ये आणि हे बारा ग्रामचं वजन आहे ह्याच्यामध्ये आणि हे साधारण तुम्हाला बाराशे रुपयेपर्यंत येईल.
हा. बाराशे पर्यंत येते.
हो हो हो.
पण ह्याच्यामध्ये किती आहेत हे मीनाकारी वर्क आहे ह्याच्यावर?
हो, मीनाकारी वर्क आहेत आणि टोटल हे दुर्वांचा जो हे आहे अकरा दुर्वा आहे ते दुर्वा आहे ते अशा अकरा दुर्वा आहेत अशा.
अकरा आहे, अकरा दुर्वा आहेत म्हणजे असे. अच्छा. आणि हे जास्वंदचं फुल आहे ते?
हो, आता हे कसं मीना वर्क केले, गोल्ड प्लेटिंगचं आहे.
अच्छा.
हे हे तुम्हाला एक साधारण एक हजार तीस पर्यंत जातं.
एक हजार तीस पर्यंत.
तीस पर्यंत.
अच्छा. आणि हे जे आपले मूषक आहे, उंदीर मामा, छान आहे.
हम्म. हां, तर हे वेट आहे पंचेचाळीस ग्राममध्ये आहे.
हा.
हे साधारण तुम्हाला एक पाच हजार पर्यंत येतो.
पाच हजार.
हम्म.
आणि हे मोठे जे मूषक आहेत ते
हम्म. आता हे कसं ऑक्सिडाइज फिनिशिंगमध्ये केलं आहे, याचं वर्क वगैरे सुंदरच आहे आणि ह्याचं वेट आहे एकोणतीस ग्राम आहे. हा तुम्हाला साधारण एक चार हजारच्या रेंजमध्ये येईल.
रेंजमध्ये.
हो.
आणि हा जो बाप्पासाठी आपण जो पाट आता इथे घेतला, ह्याचं काय वेट आहे आणि काय रेंजमध्ये आहे?
हां हां. आता हे जे वेट आहे ना, हे वेट साधारण तुम्हाला साडेसातशे ते आठशे ग्राममध्ये येतं.
अच्छा.
हां, हा पण तुम्हाला एक साधारण एक सेवन्टी सिक्सच्या रेंजमध्ये जातो, सेवन्टी सिक्स थाउजंड.
सेवन्टी थाउजंड. आणि हे जे मोदक आहे ते?
हां, तर हे मोदक आहे, हे पण आता आपल्याकडे नवीनच व्हरायटीमध्ये आलेले आहे मोदक आहे. हा तुम्हाला साधारण चार हजारच्या रेंजमधला आहे.
अच्छा, याचं वेट किती आहे तरी सर?
हो. अं, हे साधारण तुम्हाला एक चाळीस पन्नास ग्रामचा आहे हा.
अच्छा, तर हा चाळीस पन्नास ग्रॅमचा आहे.
हम्म. हम्म.
सुंदर आहे आणि नवीन काय वाटतोय, नवीन त्याच्यावर डिझाईन एकदम बारीक जाळीची डिझाईन, खूप सुंदर आहे.
हो, नवीन डिझाईन आहे, बारीक डिझाईन.
आपण आता सर हे गौरींसाठी पण ही वेणी आली आहे.
हो. हम्म.
आता गणपती बाप्पांबरोबर गौरींचं आगमनही होतं तीन दिवसासाठी, तर त्यासाठी हे तुम्हाला जर अशी चांदीची वेणी पाहिजे नसेल गौरीसाठी खास, तर तीही इथे आहे.
हो हो, बरोबर. हो, आता ह्याचं वेट आहे तीस ग्राम आहे आणि हे तुम्हाला साधारण तीन हजारपर्यंत आहे पर्यंत आहे.
काय प्राय वेट आहे? हम्म. तीन हजार पर्यंत आहे. आणि सुंदर असे इथे खडे लावले.
खडे पण लावलेले आहेत. हो, सुंदर.
तर सरांनी आपल्याला खूप सुंदररित्या इथे जे आहेत चांदीचे अलंकार बाप्पासाठी खास, त्याची छान अशी आपल्याला ना माहिती दिली, ते पण आपल्याला विथ नेट आणि प्राइस याप्रमाणे सांगितले. तुम्हाला जर असे सुंदर बाप्पासाठी दागिने घ्यायचे आहेत तर नक्की पुन्हा गाडगीळ अँड सन्स दादरमध्ये असलेल्या या ब्रांचमध्ये तुम्हाला हे सर्व अलंकार तुम्हाला मिळतील. त्याशिवाय साईजही अवेलेबल आहे ना, लहान लहान असू दे, मोठी असू दे, किंवा आपण सांगू त्या वेटमध्ये पण तुम्ही बनवून देते. तर तुम्ही इथे तेही म्हणजे इथे तेही ऑप्शन आहे आपल्यासाठी, तर तुम्ही तसं इथे येऊन घेऊ शकता.
हे सर्व बाप्पासाठी लागणारं पूजेचं साहित्य आहे आणि हे हे सुंदर असं बाप्पासाठी लागणार ज्या काही आपल्या पूजेच्या वस्तू आहेत त्या सर्व इथे आहेत. आजचा चांदीचा जो रेट आहे तो एटी सेवन थाउजंड रुपीज आहे पर के जीचा. त्याच्यावर मेकिंग आणि जी एस टी हा वेगळा लागतो.
तर आता आपल्याकडे हा कलश आहे, हा प्युअर नाईन्टी नाईन टचमध्ये राहतो आणि हा साधारण अडीचशे ग्रामचा आहे. हा साधारण पंचवीस एक हजारपर्यंत जातो.
अच्छा,
ह्यात तुम्हाला लहान मोठी साईज मिळू शकते, ह्यात लहान मोठी साईज मिळू शकते.
याच्यात लहान
शंभर ग्रामपासून येतो याच्यात. त्याच्यात तुम्हाला अष्टविनायक अष्टलक्ष्मी कलश मिळतो डिझाईन मध्ये.
ह्या डिझाईन
हो. नंतर हे निरंजन आहे, हे साधारण एक पन्नास ग्रामपासून आहे. हे हे साधारण एक पाच हजारपर्यंत आहे. ह्याच्यात पण तुम्हाला वेगवेगळ्या नवीन व्हरायटी ह्याच्यामध्ये मिळतात, डिझाईनचे फॅन्सी दिवे वगैरे भरपूर आहेत. नंतर हा करंडा आहे, करंडा डब्बे आहे असं. हा त्याच्यावर ओम वगैरे आहे, डिझाईन आहे, सुंदर आहे. हा साधारण आहे साठ ग्रामचा आहे, हे सहा हजारच्या रेंजमध्ये येईल तुम्हाला. उदबत्ती घर आहे असं, उदबत्ती लावण्यासाठी असं स्टँड आहे. हे साधारण एक पंचवीस ग्रामचं आहे, हे तुम्हाला एक अडीच हजारपर्यंत येते.
ए
हो. त्यानंतर नैवेद्य वाटी अशी द्रोण सुंदर आहे.
अच्छा,
हा द्रोण नैवेद्य वाटी ही सोळाशे म्हणजे सो सोळाशेपर्यंत जाते, सोळा ग्राम वजन आहे.
वजन
हो. आणि सुंदर असा मोर करंडा आहे हा, असा चटई मोर करंडा बोलतो आपण. हा साधारण एक चाळीस ग्रामपर्यंत येतो, चार हजारपर्यंत तुम्हाला हा मिळेल. त्यानंतर हे अष्टविनायक असं पंचपात्र आहे, त्यात पळी आहे अशी कमळ. हा हा म्हणजे आठ हजारपासून आहेत आपल्याकडे लाईट वेट.
आणि ह्याला जर आपल्याला लोलक अशी लावून
हा ह्याच्यात तुम्हाला खाली घुंगरू अशी चैनची डिझाईन हा करून मिळू शकतो.
चेन डिझाईन करून मिळेल.
हो.
ह्याचा वेट किती सर बोलला?
आता याच्यात तुम्हाला कमीत कमी ऐंशी ग्रामपासून येतात. लाईट वेटमध्ये पण पाहिजे तर एक सत्तर एक ग्रामपासून पण ह्याच्यात उपलब्ध आहे तुम्हाला.
उपलब्ध आहे. तरी म्हणजे ह्याची काय प्राइस आहे?
हो. आता ही जी आहे ही हेवीमध्ये आहे आणि हे कसं प्युअर नाईन्टी नाईनमध्ये आहे. आता ही एकशे शहात्तर ग्रामची सतरा हजारपर्यंतची आहे.
अच्छा, सतरा हजार. आणि ह्या समया ज्या आहेत त्या
आता ह्या समय आहेत, ह्या फॅन्सी समय आहेत अशा सुंदर मोराचे. ही साधी पंधरा हजारची एक समय आहे. ह्याच्यात तुम्हाला लाईट वेटमध्ये पण मिळतात लहान मोठे, साधारण तीस चाळीस ग्रामपासून पण छोटी समय येते, लाईट समय. आपल्या नाशिक घाटच्या पारंपरिक समय आहेत त्या सुद्धा येतात तुम्हाला, त्या पण सुंदर आहेत.
त्या पण.
हां, शंभर ग्राम.
आणि सर आता मी बघितलं इथे बरेच जण जे क- इथे ग्राहक येतात ते पाट आणि चौरंग विचारतात आणि त्याच्यासाठी स्पेशल इथे येतात आहे.
हो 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 नक्की स्पेशल. हो हो.
तर एक्झॅक्टली कसं आहे पाटाच्या साईज प्रमाणे कसं?
आता सांगतो, हा साईज प्रमाणे आहे. आता हा जो पाट आहे ना, हा जो पाट आहे हा आतमध्ये वुडन आहे.
अच्छा, वुडन आहे.
हा म्हणजे ह्याच्यावर जे वुडन आहे आणि त्याच्यावर हा प्युअर चांदीचा पत्र्याचं वर्क केलेलं आहे, लावलेला आहे. हा साधारण तुम्हाला एक पत्र्याचा पाट आहे आणि हा साधारण एक नाईन्टी टूच्या रेंजमध्ये, नाईन्टी टू थाउजंडच्या रेंजमध्ये.
नाईन्टी. अच्छा सर, आता हा चौरंग पण आहे आणि ह्याच्यावर खूप छान आणि कोरीव काम केलंय, अतिशय सुंदर.
हां हो हा हो हो सुंदर आहे. आणि हा वुडनमध्येच आहे, त्याच्यावर चांदीचा हा पत्रा हे केलेला आहे आणि हा सोळा बाय सोळाचा आहे, हा सोळाचा आहे.
आणि हा पण वुडन मध्येच आहे का? सोळा बाय सोळाचं.
हा हा साधारण तो हां मजबूत हो डिझाईन.
पण ह्याचे पाय जे बनवले आहेत हे खूप मजबूत आणि वेगळी डिझाईन आहे.
इथे जी डिझाईन आहे ती वेगळीच आहे.
आणि ह्याची ही डिझाईन फार सुंदर असते ती ह्याच्यावर हे करून
हम्म. हम्म.
हा साधारण तुम्हाला एक लाख तीस हजार पर्यंत जातो.
अच्छा,
ह्याच्यात मोठा साईज पाहिजे तर मोठा मिळतो तुम्हाला. वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये येतात, सुंदर डिझाईन राहतात ह्याच्यामध्ये.
खूप सुंदर आहे डिझाईन, तर अप्रतिम आहे.
हो हो कोरीव काम केलेलं आहे.
यात खूप कोरीव काम केले याच्यावर, नक्षीकाम खूप छान आहे.
हो, छान केलं डिझाईन.
आणि फुलांची जी डिझाईन केली आहे ती अतिशय म्हणजे अट्रॅक्टिव्ह लगेच होईल अशी.
हो हो, सुंदर अट्रॅक्टिव्ह. हो हो.
ह्या दादरच्या ब्रांचमध्ये बऱ्याच गणपती बाप्पांसाठी ना अलंकार, जी पूजेची आपल्याला भांडी लागतात, जसं की पूजेचं थाली, समई, बरंच काही आपण आहे ना चांदीच्या व्हरायटी इथे बघितल्या. तर इथे नेमकं यायचं कसं सर? इथे आम्हाला याय म्हणजे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना यायचं आहे, तर कसं यायचं इकडे?
आता आपलं जे हे शॉप आहे, आपलं सिद्धिविनायकचं जे मंदिर आहे त्याच्या बॅक साईडला आहे.
हम्म.
हा हा शंकर घाणेकर मार्ग आहे, त्याच्या इथे संस्कृती बिल्डिंग आहे आणि त्याच्या ग्राउंड फ्लोअरला आणि फर्स्ट फ्लोअरला हे आपलं शॉप आहे ह्याच्यामध्ये.
हम्म.
आणि तुम्ही दादरवरून इकडे यायचं झालं तर तिथून तुम्हाला बसही उपलब्ध आहे, टॅक्सी उपलब्ध आहे. दादर स्टेशनपासून जवळच आहे इथून, मेन ब्रां ब्रांच आहे.
आणि दादरची मेन ब्रांच आहे. आणि सर हे खूप जुनं आहे पुन्हा आणि गाडगीळ.
हो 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 हो.
तर नक्की सरांनी सांगितलंय इकडे तुम्हाला जर यायचं असेल तुम्ही दादर स्टेशनला उतरला तर तिकडनं बसही अवेलेबल आहे आणि तुम्हाला टॅक्सीही मिळेल. आणि तुम्ही जर अगदीच तुम्हाला नसेल समजलं तर सिद्धिविनायक मंदिर आहे, सिद्धिविनायकच्या मंदिरापासून जवळ आहे. अजून एक लँडमार्क आहे अपोजिटला रवींद्र नाट्य मंदिर, तिथनंही तुम्ही जवळच आहे, अगदी अपोजिट साईडला आहे, दोन मिनिटाच्या अंतरावर ही ब्रांच आहे. तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा आणि तुमच्या बाप्पासाठी असे सुंदर सुंदर अलंकार घ्या इथे येऊन आणि तुम्ही नक्की इकडे एकदा तरी व्हिजिट करा. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून असे सुंदर अलंकार प्रत्येकाच्याच घरी बाप्पाच्या सजावटीसाठी आपण पोहोचूया. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.